किती किंमत सांगताय रेड्याची?
ह्याला अकरा लाख रुपये सांगितले. हे प्युअर पंढरपुरी जातीचं रेडा आहे, प्युअर पर पंढरपूर. हा, लावणीला वापरतो.
किती रुपये घेतात तुम्ही लावणीला?
माझ्याकडे लावणीला अकराशे रुपये घेतो. अकरा लाख रुपये, अकरा लाख रुपये.
असं काय विशेष आहे की तुम्ही याची किंमत अकरा लाख रुपये दिली?
याचे दोन्ही डोळे गार आहेत, डोक्याला चंद्र आहे. अजून म्हणलं तर शिंगशिंगोटीमध्ये लांबट आहे. शिंगाल हा हो.
विशेषतः सांगा, तुमची विशेषता सांगा.
विशेषतः म्हणलं तर ह्याचे वासरं जसे आहेत तसे पडतात. हो.
नाव नंबर सांगितलं का तुमचा?
हं?
Mobile number.
Ganesh पंगुडाले, अक्कलकोट. अठ्ठ्याऐंशी तीस ब्याण्णव तेहतीस झिरो सात.
यात्रेबद्दल सांगा, गड्डा यात्रेबद्दल.
गड्डा यात्रेबद्दल काय सांगायचं आता तुम्हाला? बाजार आहे, जसा माल तसा तशी विक्री.
किती आले रेट तुम्ही? एकच आहे.
एकच रेट आहे ना. हा हा सर.
एखाद्याने जर आमचे एखाद्या शेतकरी जर किंवा व्यापारी आमच्या चॅनल मार्फत.
हो, आले तर समजून घेऊन आम्ही सोडू शकतो, सोडू शकतो.